नमस्कार मित्रांनो, मी Dr Prashant Mahale. आज आपण गुलियन बेरी सिंड्रोम GBS या आजाराविषयी बोलणार आहोत. सध्या या आजारामुळे खूप भीतीचं वातावरण आहे. पुणे आणि इतर काही भागांमध्ये 100हून अधिक रुग्ण सापडल्यामुळे या आजाराची खूप चर्चा चालू आहे. मध्यंतरीच्या काळात काही पोस्टमध्ये चीनचं कनेक्शन यासोबत लावण्यात आलं म्हणून पण लोक बऱ्यापैकी घाबरलेले आहेत. पण काही गोष्टी अगदी सुरुवातीलाच क्लिअर करतो ज्यातनं तुमची भीती कमी होईल. सर्वात प्रथम, हा काही करोनासारखा एकापासून दुसऱ्याला होणारा आजार नाही. तर नेमका GBS काय आहे? GBS किंवा गुलियन बेरी सिंड्रोम हा जो आहे हा एक ऑटोइम्युन प्रकारातला आजार आहे. म्हणजे शरीराची रोगप्रतिकारशक्ती जी असते ती जेव्हा शरीराच्याच विरुद्ध काम करायला लागते त्याला आपण ऑटोइम्युन डिसऑर्डर म्हणतो, है ना. तर त्या प्रकारातला हा आजार आहे. याचे नेमके कारणं जे आहेत की कशामुळे होतो वगैरे हे अजून त्या प्रमाणात क्लिअर नाहीत, पण त्याचे ट्रिगर असतात. ट्रिगर म्हणजे काय की मागच्या 6 आठवड्यामध्ये जर काही आजार झाले असतील आणि त्या आजारातले जे जंतू असतील, जसं Campylobacter jejuni, influenza virus, cytomegalovirus, Epstein Barr virus, Zika virus किंवा तत्सम काही प्रकारचे जे व्हायरसेस आहेत, या व्हायरसेसचे जुने होऊन गेलेले आजार हे याचे ट्रिगर ठरू शकतात. म्हणजे काय, असं झालेल्या लोकांना हा आजार व्हायची शक्यता जास्त आहे, बरोबर. हां, आता हे झाल्यानंतर काय होतं की अतिसार होतात, म्हणजे लूज मोशन्स होतात, है ना. त्याच्यानंतर श्वसनाचे आजार होतात. आता बरेच लोक आपण न्यूजमध्ये वाचतो की बाबा श्वास घ्यायला त्रास झाला आणि मग ICUत ॲडमिट करून व्हेंटिलेटरवर घ्यावं लागलं. हे या GBSमध्ये होऊ शकतं. सहसा हे जे जे व्हायरसची मी पूर्वी नावं घेतले ना, हे बऱ्याचदा पोल्ट्रीतनं होतं. म्हणजे काय, कोंबडी, कच्चं शिजलेलं मांस वगैरे. सो आपल्याकडे शिजवण्याची जी पद्धत आहे कुकरमध्ये शिजवणं, ते बऱ्यापैकी सेफ आहे, त्यातनं हे होत नाही. पण अपूर्ण शिजलेलं अन्न शक्यतो टाळा, बाहेर खाताना काळजी घ्या, बरोबर. हा आजार संसर्गजन्य नाही हे सगळ्यात चांगली गोष्ट आहे त्यातल्या त्यात. का? कारण करोनासारखा आपल्याला लोकांच्या मनात जी भीती आहे की करोनासारखं वातावरण होईल, गल्ल्या सील केले जातील, घर सील केलं जाईल, लोकांना वेगळं, तसं करायची गरज या आजारात तरी पडणार नाही. याच्यात आपल्याला चिंता काय फक्त की लोकांची तब्येत जास्त बिघडू नये यासाठीची जी काळजी ती शासन स्तरावर घेतली जाते, है ना.
इतर जी सामान्य लक्षणं आहेत GBSची त्याच्यामध्ये काय काय, अशक्तपणा है ना, सुन्नपणा, जसं अर्धांगवायू किंवा याच्यात जे होतं ना, कारण हा नसांशी संबंधित आजारातला आजार आहे, त्याच्यामुळे नसांशी संबंधित जे आजार आपल्याला अदरवाईज पण त्रास जे होतात त्याच प्रकारचे काहीसे त्रास याच्यात होतात. फक्त असं झालं तर तुम्हाला लवकरात लवकर डॉक्टरांना दाखवायचं आहे. का लवकरात लवकर दाखवायचं आहे? आपल्याला कमीत कमी त्रासात बरं व्हायचं आहे या आजारातनं जर झाला तरी, है ना. त्याच्यासाठी तुमचे डॉक्टर जे कोणी तुमच्या जवळचे असतील ते तुम्हाला जास्त बेटर मदत करू शकतात. तर घाबरून जाण्यापेक्षा हे लक्षणं लक्षात ठेवा <clears throat> की तुम्हाला अतिसार म्हणजे लूज मोशन झाल्या किंवा तुम्हाला जास्त प्रमाणात मुंग्या येऊ लागल्या, अशक्तपणा जास्त प्रमाणात जाणवू लागला, तर या गोष्टी तुम्ही तुमच्या डॉक्टरला सांगा, म्हणजे ते काळजी घेतील. तुम्हाला जर त्या प्रकारचे लक्षणं असतील तर तुम्हाला वेळेत ॲडमिट केलं जाईल, बरोबर. शासन स्तरावर पण बऱ्यापैकी प्रयत्न चालू आहेत. प्रतिसाद पथकांची स्थापना वगैरे केली जाते आहे. या आजाराची माहिती शासन स्तरावर बऱ्यापैकी पसरवली जाते. तर शासन त्यांच्या स्तरावर रेडी आहे, आपल्याला आपल्या स्तरावर रेडी राहायचं आहे की लक्षणं स्कॅन करा, तुम्ही स्वतः या गोष्टी लक्षात ठेवा, इतरांना कोणाला होत असेल तर त्याच्यावर लक्ष द्या, त्यांना एज्युकेट करा, जमलंच तर हा व्हिडिओ त्यांना पुढे फॉरवर्ड करा. आणि कुठल्याही आजाराशी किंवा असं म्हणूयात की कुठल्याही भीतीशी लढण्याचं प्रमुख साधन हे एज्युकेशन असतं. सो ही जी माहिती आहे, हे जे एज्युकेशन आहे, हे ज्ञान इतरांपर्यंत पोचवा. तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका. आपल्या आजूबाजूला आपल्या कुटुंब, आपले मित्र, आपले आप्तेष्ट, नातेवाईक या सगळ्यांना जपा. असे लक्षणं आले तर लवकरात लवकर चांगल्या डॉक्टरकडे, जे तुमच्या ओळखीचे असतील अशांकडे जाऊन भेटा. ते तुम्हाला गाईड करतील की हे लक्षणं या आजाराचे आहेत किंवा नाही आहेत याबद्दल. व्हिडिओ बनवण्याचा मुख्य हेतू जो आहे तो हाच आहे की आपल्यातली भीती जावी आणि भीती जाऊन आपण लवकरात लवकर त्याच्यावर कसं रिस्पॉन्ड करता येईल याच्याजवळ जास्त लक्ष द्यावं. सो GBS म्हणजे गुलियन बेरे सिंड्रोमविषयी इतकंच सध्या. याच्यापेक्षा जास्त काही माहिती हवी असल्यास व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. तुम्हाला सर्वांना, बऱ्याच जणांना माझा नंबर तर माहितीच आहे, तुम्ही व्हॉट्सॲपला मला विचारू शकता किंवा कुठल्याही प्रकारे माझ्यापर्यंत ती प्रश्न पोहोचले तर मी पुरेपूर प्रयत्न करेल तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्याचा. हेल्दी राहा, स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.